देशातील खाजगी, निमसरकारी, सहकारी उद्योगातील सेवानिवृत्त कामगारांच्या पेन्शन वाढीसाठी सर्व संघटनांना एकत्रित येऊन तीव्र लढा उभारण्याचा निर्णय घेत दिल्लीत येत्या डिसेंबरमध्ये आंदोलन केलं जाईल, असं निवृत्त कर्मचारी EPS 95 राष्ट्रीय समन्वयक समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश येंडे यांनी सांगितलं. राजस्थानमधील जयपूर येथील तारक भवन इथं निवृत्त कर्मचारी EPS 95 राष्ट्रीय समन्वयक समितीच्या केंद्रीय कार्यकारिणीची बैठक येंडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यामध्ये चेन्नई, ओडिसा, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, गुजरात, राजस्थान अशा 22 राज्यातील केंद्रीय सदस्य उपस्थित होते. 3 महिन्यात पेन्शन वाढ करण्याचं आश्वासन दिलेल्या भाजप सरकारनं 11 वर्षात 1 रुपयाचे देखील पेन्शनमध्ये वाढ केलेली नाही, यावर सदस्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. पेन्शन वाढीसाठी देशातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर 9 जुलै रोजी सर्व संघटनांनी मोर्चा काढून निवेदन सादर करावं, असं आवाहन सभाध्यक्ष प्रकाश येंडे यांनी केलं. कार्याचा अहवाल महासचिव प्रकाश पाठक यांनी सादर केला. त्या समितीनं मंजुरी दिली. न्यायालयीन पातळीवरती सुरू असलेल्या कामकाजाचे आणि पेन्शनरांचे सुटलेले प्रश्न यावर कार्याध्यक्ष भीमराव डोंगरे, उपाध्यक्ष पुंडलिक पांडे, उपमहासचिव चंद्रशेखर परसाई, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दादा झोडे यांनी माहिती दिली. राजस्थानचे ML Yadav, Hargovind Sharma, Anand Chaudhari, Odisha येथील बी ब्रह्मा, दिल्लीतील गुरुमुख सिंग, मध्य प्रदेशमधील संजना रिछारिया, महाराष्ट्रातील दिलीप पाटील, शिवाजी सावंत आदी उपस्थित होते. केंद्रीय समितीची बैठक यशस्वी करण्यास अध्यक्ष आनंद चौधरी, महासचिव गोविंद शर्मा, सुरेंद्र सक्सेना, शिवराज सिंग, उपमहासचिव वीरेंद्र चौधरी यांनी परिश्रम घेतलं. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.